नमस्कार मित्रांनो, शेतीबाडी या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हिंगोली जिल्ह्यातील सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, आज आपण हिंगोली व सेनगाव बाजार समितीचे बाजारभाव पाहणार आहोत. बाजार समिती सेनगाव आवक 107 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4500 व सर्वसाधारण दर 4250 रुपये प्रति क्विंटल. बघूयात पुढील बाजार समिती हिंगोलीचे बाजारभाव. आजची आवक 505 क्विंटल, कमीत कमी दर 4200 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दर मित्रांनो 4600 रुपये प्रति क्विंटल. हा सोयाबीनचा दर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व आपल्या चॅनलला.